नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सोमवार कोजागिरी पौर्णिमेला घरात पाच रुपयाचे नाणे ठेवण्याचा अद्भुत उपाय, ज्यामुळे तुमच्या घरातून दारिद्र्य नक्की निघून जाईल. होय, फक्त पाच रुपये. आणि त्याचा प्रभाव अशा प्रकारे आहे की तुम्ही पाहूनच विश्वास ठेवाल की हे खरे आहे. कोजागिरी पौर्णिमा ही धन, समृद्धी आणि आरोग्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. सूर्य आणि चंद्राच्या शक्तीने हा दिवस विशेष बनतो. मुख्यतः हा दिवस लक्ष्मीपूजनासाठी अत्यंत खास मानला जातो. या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचे आहे. सोमवारी चंद्रप्रकाशात पूजा केल्यास धनप्राप्तीचा योग वाढतो. तसेच कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच जागृतीची रात्र. या रात्री लक्ष्मी देवी घरात येतात. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत पाच रुपयाचे नाणे घरात कुठे आणि कसे ठेवायचे. पहिल्यांदा आपल्याला नाणे पाच रुपयाचे नाणे अत्यंत स्वच्छ करून घ्यायचे आहे. नाणे स्वच्छ करून हलक्या लाल कपड्यात गुंडाळायचे किंवा लप लपटायचे आहे आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा लक्ष्मी मंदिराजवळ ठेवा. नाणे कधीही जमिनीवर ठेवू नका. सोमवारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपण हे करू शकतो. पाच रुपयाचे नाणे ठेवताना लक्ष्मी मंत्र किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः जप करा. असे केल्याने, हे पाच रुपयाचे नाणे ठेवल्याने आपल्याला घरातील आर्थिक अडचणी सर्व दूर होतील, अनपेक्षित उत्पन्न येण्याची शक्यता वाढेल, तसेच दारिद्र्य आणि तंगी कमी होईल, सकारात्मक ऊर्जा घरात राहील. तसेच यामागे एक गोष्ट पण आहे, कथा. का एका घरातल्या आईने असे केले होते, हे नाणे ठेवले होते पाच रुपयाचे. काही दिवसातच घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर झाल्या. त्यांच्या घरात नवी नोकरी पण मिळाली आणि घरात सुख समृद्धी पण वाढली. तसेच नाणं ठेवण्याबरोबरच लक्ष्मीपूजन केल्यास परिणाम अधिक प्रभावी होतो. आपल्याला दिवाळीसारखेच रात्री लख दिवे सगळीकडे पणत्या दिवे लावायचे आहे, कारण की या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर येते. त्यामुळे माता लक्ष्मी जिथे उजेड असेल, जिथे प्रकाश असेल तिथेच येते, जिथे अंधार असेल तिथे माता लक्ष्मी येत नाही. त्यामुळे आपल्याला पूर्ण रोषणाई ठेवायची आहे. तसेच हलके फळ, तुळशीपत्र, फुलं अर्पण करायचे आहेत. घरात स्वच्छता ठेवायची आहे. मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवायचे. मित्रांनो, अशा रीतीने अशा सोप्या उपायाने तुम्ही तुमच्या घरातून दारिद्र्य नक्की काढू शकता. पण लक्षात ठेवा, नाणे फक्त एक माध्यम आहे. तुमची मेहनत, विश्वास, सकारात्मकतेशिवाय ते पूर्णपणे परिणाम देणार नाही. तर या सोमवारी पाच रुपयाचे नाणे ठेवून पहा आणि पहा अशी घरातील समृद्धी वाढते. नाणे जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या अनुभवाबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या घरात लक्ष्मी सदैव कृपा राहो हेच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि जो कोणी कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहिल त्याच्या लक्ष्मी माता सर्व इच्छा पूर्ण करेल.